जन्म, मृत्यू आणि विवाह दाखला हे तिन्ही दाखल्यांच्या आपण नोंदी कशा करायच्या, त्याचा रिपोर्ट कसा पाहायचा हे पाहिलेलं आहे. आता जर कोणाला काही समजलं नसेल किंवा कोणाच्या काही शंका आहेत तर आपण यावर चर्चा करूया. मॅडम, मगाशी तुम्ही बोलत होतात, प्लीज आता तुमची अडचण सांगा काय ते.
हॅलो.
हां, बोला मॅडम.
हा QR कोडचा दाखला निघत नाही मॅडम आमच्याकडं.
ओके, तुमच्या ग्रामपंचायतचं नाव सांगा प्लीज.
चास ग्रामपंचायत.
चास.
मॅडम, घारगाव पण, घारगावचं पण अजून ऑफलाईनच आहे ना?
ओके, घारगाव ग्रामपंचायत, चास ग्रामपंचायत. माझ्या माहितीप्रमाणे या दोन्ही ग्रामपंचायती विंडोज सॉफ्टवेअर वापरतायत का?
हो मॅडम,
हो.
ओके, बरोबर.
घेतलं ना आम्ही.
तर मी सगळ्यांना ही माहिती सांगू इच्छिते की आजही आपल्या बऱ्याचशा ग्रामपंचायती विंडोज सॉफ्टवेअर वापरतात. साधारण एक 50% ग्रामपंचायती ऑनलाईनला कन्व्हर्ट झालेल्या आहेत. अजूनही 50% ग्रामपंचायतींकडे विंडोज सॉफ्टवेअरच आहे. ओके. आता QR code ही गोष्ट कंपल्सरी केलेली आहे आणि जर का तुम्हाला दाखल्यांवर QR code द्यायचा असेल तर आपल्याला ऑनलाईन सॉफ्टवेअर वापरणे याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. कारण जर विंडोज सॉफ्टवेअर असेल आणि त्यावर QR code दिला तर तो QR code scan केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला कुठलीही माहिती उपलब्ध होणार नाही. अशा वेळी तुमचा दाखला जो आहे तो ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणून आपल्याला ऑनलाईन सॉफ्टवेअर वापरणं हे बंधनकारक आहे. ज्या ग्रामपंचायतींना विंडोजमधनं ऑनलाईनमध्ये यायचंय त्यांनी प्लीज पर्सनली कंपनीशी संपर्क साधा की तुम्हाला काय प्रोसेस करावी लागणार आहे, त्यासाठीचे सर्व डिटेल्स तुम्हाला त्या त्यावेळी सांगितले जातील. आपला विंडोजचा सर्व डेटा ऑनलाईनला ट्रान्सफर करता येतो. बऱ्याचशा ग्रामपंचायतींनी ऑलरेडी हे केलेलं आहे. ठीक आहे. चास ग्रामपंचायत, घारगाव ग्रामपंचायत. मॅडम, तुम्ही कंपनीचे जे अधिकृत प्रतिनिधी असतील त्यांच्याशी पर्सनली कॉन्टॅक्ट करा की बाबा तुमची ग्रामपंचायतमध्ये विंडोज सॉफ्टवेअर वापरलं जात आहे, ऑनलाईन सॉफ्टवेअरसाठी तुम्हाला काय काय करावं लागेल याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला कंपनीचे प्रतिनिधी देतील. ठीक आहे.
हो हो हो, चालेल.
ओके. अजून कोणाची काही अडचण आहे यामध्ये?
नाही, अजून आल्या तर सांगा ना परत.
ओके सर, तुम्ही विंडोज सॉफ्टवेअर पण खूप वर्ष झालं वापरलंय आणि आता तुम्ही नव्याने ऑनलाईन सॉफ्टवेअर सुद्धा आपलं वापरताय, तर तुम्ही दोन्ही सॉफ्टवेअरबद्दल काय सांगू शकाल?
हो. नाही, आता ते ऑफलाईन पेक्षा ऑनलाईन सॉफ्टवेअर तर चांगलंच आहे.
Very good. म्हणजे सॉफ्टवेअर वापरताना कुठलीही अडचण येत नाहीये.
हो. हा.
ओके. बऱ्याच ग्राहकांची अडचण अशी आहे, म्हणजे माझ्याकडे बरेच ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत की ज्यांना एक भीती आहे की आम्ही विंडोज सॉफ्टवेअरमधनं ऑनलाईनला गेलो तर आम्हाला ऑनलाईन सॉफ्टवेअर वापरता येईल का, किंवा ते खूप अवघड आहे, मग आम्हाला त्यामध्ये काम करता येईल का?
हम्म.
तर या लोकांसाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
नाही, आता तुम्ही यावर्षी मी घेतले, मी काय कोणाचं ट्रेनिंग घेतलेलं नाहीये.
ओके.
तरी मला ते तरी मग मी स्वतः अनुभव घेत घेत गेलो आणि त्यातून अनुभव आला, आता चांगला आहे ते.
ओके. म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण येत नाहीये याच्यामध्ये.
नाही.
नाही नाही.
Very very good sir. तुमचा खूप छान प्रयत्न आहे आणि तुमच्या या प्रयत्नाला माझा खरंच सलाम आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की सरांप्रमाणे प्रत्येकाने हा प्रयत्न करून बघा आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर ग्रामसॉफ्टची संपूर्ण टीम तुमच्या बरोबर आहे.
हं. हं.
ठीक आहे?
हो, चालेल. हो.
Okay. Very very thanks sir.